पत्ता एकीकडे आणि शाळा भरते दुसरीकडेच असा प्रकार अनेक शाळांच्या बाबतीत होत असून त्यामुळे पालकांची आणि विद्यार्थ्यांची तारांबळ होत आहे. जिल्हा परिषदेचा शिक्षण विभाग याकडे दुर्लक्ष करताना दिसून येतोय. शाळांची मान्यता एका पत्त्यावर आणि प्रत्यक्षात शाळा दुसरीकडेच सुरू असल्याच्या तक्रारी शिक्षण विभागाकडे आहेत. परंतु धडक मोहिमेत सापडलेल्या अनधिकृत स्थलांतरित शाळांना जिल्हा परिषद शिक्षण विभाग फक्त नोटिसा पाठवतं. ठोस अशी कोणतीही कारवाई शिक्षण विभाग करत नसल्यानं अनधिकृत शाळांचं चांगलंच फावलं आहे. शहरातील न्यू गणेश नगर गारखेडा परिसरात अनधिकृत शाळांचे चांगलेच पेव फुटलेले आहे. या परिसरामध्ये पाच ते सहा शाळा शासनाची कोणतीही परवानगी न घेता किंवा आर टी एच्या कायद्याची कुठलीही दखल न घेता स्थलांतरित झाल्या आहेत. मान्यता हर्सुलची शाळा भरते गारखेड्यामध्ये. या प्रकारामुळे स्थानिक शाळा हैराण झाल्या आहेत. या अनधिकृतपणे स्थलांतरित झालेल्या शाळा विद्यार्थ्यांची पळवापळवी करत आहेत. त्यामुळे स्थानिक शाळेतील शिक्षक मोठ्या प्रमाणात अतिरिक्त होण्याची शक्यता आहे. या अनधिकृतपणे स्थलांतरित झालेल्या शाळांवर कारवाई करावी अशी मागणी स्वामी विवेकानंद विद्यालयाच्या मुख्याध्यापिका Y H Jadhav, D H Jadhav यांनी केली आहे.
मी मुख्याध्यापक स्वामी विवेकानंद विद्या मंदिर, गणेशनगर. आमच्या बाजूला म्हणजे अगदी हाकेच्या अंतरावर एक राष्ट्रीय विद्यालय, राष्ट्रीय विद्यालय ही पहिली ते दहावी ही शाळा आलेली आहे. त्याच्या सदर शाळा ही अनधिकृत आहे. सदर शाळा सुरू होण्यापूर्वी आम्ही शिक्षण अधिकाऱ्यांना बरेच निवेदनं दिले. एक वर्ष आम्ही पाठपुरावा करा केला, मंत्रालयामध्ये पण आम्ही निवेदन दिलं, तरी त्याचा आम्हाला काही उपयोग झाला नाही. आणि त्या शाळेचा परिणाम म्हणून आमच्या विद्यार्थी संख्येवर खूप वाईट परिणाम झालेला आहे. विद्यार्थी संख्या खूप कमी झाली आहे. अशीच विद्यार्थी संख्या कमी होत राहिली तर आमचे शिक्षक एक्सेस होऊ शकतात. मग आम्ही कुठं जायचं? आमची पंधरा वर्षापासून इथं शाळा आहे आणि अनधिकृत शाळा अजून राजरोसपणे चालते, तरी अधिकारी त्यांना पाठीशी घालतात, त्याच्यावर काही कारवाई होत नाही. तर आमचं म्हणणं आहे की ही शाळा त्यांच्या मूळ ठिकाणी परत जावी. एवढंच नाही की सदर शाळेमधले शिक्षक वगैरे या एरियात जाऊन आमच्या पालकांच्या घरी जाऊन वेगवेगळ्या प्रकारचे आमिष दाखवतात. आम्ही तुमच्या अकाउंटवर पैसे देऊ, तुम्हाला जेवण फ्री देऊ आणि पुस्तकं, ड्रेस फ्री देऊ आणि असं वेगवेगळे आमिष दाखवून अगदी पालकांना हैराण करून ते रस्त्यातून आमचे विद्यार्थी अक्षरशः ओढून नेतात. माझं असं म्हणणं आहे की सदर शाळेवर लवकरात लवकर कारवाई व्हावी. ती मूळ एन टूमधली आहे सर. आणि आताही आपण गेलो तिथं तर तिथं त्यांच्या शाळेची पाटी आहे आणि त्यां ते म्हणतात की आमचं प्रस्तावित आहे स्थलांतरणाचं मंत्रालयामध्ये, पण नियमानुसार तर एक किलोमीटरच्या अंतरावर येऊ शकत नाही शाळा. त्यांनी कुणाची ना हरकत वगैरे घेतली नाही आमची, तरी जबरदस्ती चालू आहे आणि अक्षरशः विद्यार्थी ओढून न्यायला लागले.
मुख्याध्यापक, माध्यमिक विद्यालय. आर टी ईचे जे निकष असतात शिक्षणाचे, त्याच्यामध्ये स्थलांतरासंबंधी अनेक कायदे आहेत आणि एक किलोमीटरच्या अंतरामध्ये शाळेची एन ओ सी लागते. ती कोणत्याही शाळेची एन ओ सी न घेता आमच्या शाळेपासून फक्त शंभर फुटावर येऊन ही शाळा थांबलेली आहे. राष्ट्रीय चॅरिटेबल ट्रस्टद्वारा संचलित राष्ट्रीय प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय तसेच सुयोग सेवा प्रतिष्ठान संचलित राजमाता जिजाऊ प्राथमिक व दिशा माध्यमिक, ज्यांचा मूळ पत्ता हा दिशा माध्यमिकचा देवळाई परिसर आहे आणि राजमाता जिजाऊ ही हरसुलला मान्यता प्राप्त अशी तुकडी आहे. या स्थलांतराचा कोणताही निकष न पाळता, सर्व शिक्षा अभियानचे कोणतेही निकष न पाळता अत्यंत धोकादायक परिस्थितीमध्ये एका राह रहिवासी इमारतीमध्ये ही शाळा सुरू आहे. आम्ही जून चौदापासून वारंवार माननीय श्री शिक्षणाधिकारी यांना निवेदन देत आहोत, परंतु या निवेदनाचा अजूनही कोणताही परिणाम झालेला नाही.
आमच्या शालेय परिसरात दोन शाळा या ठिकाणी अनधिकृतपणे येऊ घातलेल्या आहेत. राष्ट्रीय माध्यमिक प्राथमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय ही शाळा आणि राजमाता प्राथमिक शाळा आणि दिशा माध्यमिक विद्यालय या दोन शाळा या ठिकाणी आलेल्या आहेत. त्या दोन्ही शाळा अनधिकृत आहेत. त्या शाळांचं अजून स्थलांतर झालेलं नाही आहे, तरी त्या शाळा या ठिकाणी आलेल्या आहेत आणि त्या शाळांमधले जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांच्या जीवाशी या ठिकाणी खेळले जाते. ती शाळा लवकरात लवकर या ठिकाणाहून.